नमस्कार मी आनंदी आवडे महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन सी आय टू तसेच महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समिती यांच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनींना आवाहन करू इच्छिते की नुकताच आपण जो संप बारा जानेवारीपासून आपण जो मेबत संप केला आणि एक मार्चला आपण या हा संप तात्पुरता स्थगित केलेला आहे या संपाबद्दल बऱ्याच भगिनींच्या मनात थोडीशी साक्षंकता आहे की संघटनेनं माघार घेतली महिलांना काय मिळालं नाही या सगळ्या शंका मनात असल्यामुळं थोडा उशिरा का होईना पण मी ही तुमच्या माहितीसाठी आपण व्हिडिओ करून टाकत आहोत भगिनीनो जरी आपल्याला आत्ता आपण जी आर हातात न घेता जरी आपण हा संप केला असला तर हे त्याचं मुख्य कारण आहे की एक पहिलं कारण आहे ते आपल्या आशा व हो गटप्रवर्तक भगिनीना Uh, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी कामावरून काढून टाकण्याच्या ज्या नोटीस आल्या आणि त्यामुळं एक दबाव सर्वत्र महाराष्ट्राभर सर्वत्र एक निर्माण झाला आणि त्यामुळं काही गटप्रवर्त व काही आशा या कामावर रुजू व्हायला निघाल्या होत्या आणि त्यामुळं मग थोडासा आपण विचार करू एक पाऊल मागं जाण्याचं ठरवलं दु हे हे, हे सुद्धा सरकारनं पाऊल उचललं याचं मुखत मुख्य कारण आहे ते ते म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व आशा व सगळ्या सर्वच गटप्रवर्तक या आत्ताच्या संपामध्ये सहभागी नव्हत्या मागच्या संपामध्ये सर्वच्या सर्व आशा व गटप्रवर्तक संपात होत्या परंतु या आत्ताच्या बारा जानेवारीपासून झालेल्या संपामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक संपात सहभागी नव्हत्या याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि म्हणूनच आपल्याला जी आर हातात आपल्याला पाहिजे होता तो आपल्याला मिळाला नाही आणि त्यामुळं आपल्या सर्व आशा व गटप्रवर् संपात नसल्यामुळंच सरकारनं सुद्धा आपल्याला नोटीस देण्याची धाडस केलं जर आपण शंभर टक्के संपात असतो तर सरकारनं आपल्याला नोटिसा देण्याचं धाडस केलं नसतं तर आपण सगळ्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की आशा व गटप्रवर्तक या शंभर टक्के संपात नव्हत्या आणि म्हणून सरकारनं सुद्धा आपल्यावर दडपशाही निर्माण केली आणि म्हणून आपल्याला हे पाऊल मागं घ्यावं लागलेलं आहे तरीसुद्धा आपण हे पाऊल मागं घेताना ठोस काही आपण मिळव हातात घेता येते का याची खात्री झाल्यानंतरच आपण हे आंदोलन मागं घेतलेलं आहे यामध्ये डॉक्टर डी एल कराड डॉक्टर कॉम्रेड विनोद निकोले डॉ आमदार माझे आमदार जीवा पाटू गावीत हे सगळे या सगळ्यांनी जे शिष्टमंडळ सरकारबरोबर स सर, शिष्टमंडळात जाऊन सरकारबरोबर चर्चा केली यामध्ये सरकारनं तुम्ही सगळं मागितलं মুখ্যমন্ত্ৰী <spaconian> <segundos by> <architecturaludo versucht> ¡Más que <coughs> más que! ¡Más que más que más! más que más más que más cerca! ¡Más que más cerca! ¡Más que más cerca! ¡Más que más cerca! ¡Más que más